नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये. मित्रांनो, आता navratri उत्सव जवळ येत आहे, तेव्हा बहुतांश जणांचा उपवास असतो. त्यानिमित्ताने आज आपण upvasache Idli बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात upvasache Idli बनवायला.
यासाठी मी घेतलेला आहे 1 कप भगर. ही भगर मी स्वच्छ धुवून 2 तास पाण्यात भिजत ठेवली होती. पाव कप साबुदाणा, साबुदाणासुद्धा 2 तास पाण्यात भिजवून घेतला आहे. पाव कप दही, अर्धा चमचा खाण्याचा सोडा व पाव चमचा मीठ. सर्वप्रथम भगरमधील पाणी पूर्णपणे निथळून भगरमध्ये थोडं दही ॲड करून मिक्सरमधून बारीक काढून घेऊयात. भगर मिक्सरमधून बारीक काढून झालेली आहे. आता साबुदाण्यातील पाणीसुद्धा पूर्णपणे निथळून साबुदाण्यामध्ये थोडं दही ॲड करून मिक्सरमधून बारीक काढून घेऊयात. साबुदाणा मिक्सरमधून बारीक काढून झालेला आहे. भगर आणि साबुदाण्याचं मिश्रण आपल्याला एकाच पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये मीठ ॲड करून मिश्रण छान एकजीव करून घेऊयात. मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. हे इडलीचं मिश्रण आपल्याला खूप पातळ किंवा खूप घट्ट पण नकोय. तुम्ही बघू शकता या मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला अशा प्रकारे पाहिजे. आता हे मिश्रण 10 ते 12 मिनिट झाकून ठेवायचं आहे. 12 मिनिट झालेले आहेत. आता यामध्ये सोडा ॲड करून मिश्रण छान मिक्स करून घेऊयात. आता आपण Idli बनवायला सुरुवात करूयात. त्यासाठी इडलीच्या कुकरमधील प्लेट्सला थोडं तेल लावून घ्यायचं आहे. आता या प्लेटमध्ये 2-2 चमचे इडलीचं बॅटर ॲड करूयात.
अशाच प्रकारे सर्व प्लेट्समध्ये इडलीचं बॅटर ॲड करून घेऊयात. आता मी इडलीच्या कुकरमध्ये एक ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये आता ह्या प्लेट्स ठेवूयात आणि झाकण ठेवून मीडियम गॅसवर 15 मिनिटे Idli वाफवून घेऊयात. आता 15 मिनिटे झालेले आहेत. तुम्ही बघू शकता इडल्या खूप छान टम्म फुगलेल्या आहेत. आता ह्या इडल्या पूर्णपणे थंड झाल्यावर आपण काढून घेऊयात. जर गरम असतानाच इडल्या प्लेटमधून काढल्या तर त्या तुटू शकतात. इडल्या आता पूर्णपणे थंड झाल्या आहेत. आता सुरीच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने इडलीच्या कडा मोकळ्या करूयात आणि Idli काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता इडलीला खूप छान जाळी आलेली आहे. अशाच प्रकारे सर्व इडल्या आपण काढून घेऊयात. आपली upvasache Idli बनवून तयार आहे. मी एक Idli तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता Idli किती छान, मऊ आणि लुसलुशीत झालेली आहे.
Idli तुम्ही उपवासाचा सांबार किंवा उपवासाच्या चटणीसोबत खाऊ शकता. त्या दोघांच्या लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. video आवडल्यास recipe ला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर recipe सोबत. धन्यवाद.